नमस्कार. मी नेहमीच बिग बॉस पाहते, मला आवडतं. <clears throat> पण मला ना त्यातली ती पात्रं आवडत नाहीत की जी घरात फक्त भांडण्यासाठी येतात. निकी हे पात्र मला अजिबात आवडलं नाही. अरबाज आणि निकीचा चाललेला चावटपणाही आवडला नाही. हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा निकीचं असंच काहीतरी एक वेगळाच कोणतरी होता, त्याच्याबरोबर असंच काहीतरी फालतू कनेक्शन दाखवलेलं होतं. आणि मराठी बिग बॉसमध्ये सुद्धा असंच. आपल्या सगळ्या मराठी मुली ज्या बिग बॉसमधल्या होत्या त्या किती छान कपडे करून छान समोर बसत होत्या. आणि ही एक हिंदीमधली वेगळी घेतलेली मुलगी उघडी वागडी अशीच वावरत होती, घाणेरडपणा. आणि ती अरबाजबरोबर सलगी काय चालली होती. मला हे कळत नाही की तिथे आल्यावर हे सगळं दाखवायलाच पाहिजे का? आणि नंतर ह्यांचं फिसकटच, ते कधीच एकत्र राहत नाहीत, त्यांचं भांडणच होतं. त्यांना माहिती नसतं की ह्याची काहीतरी बाहेर लफडं असेल किंवा तिचं काहीतरी लफडं असेल. पण तिथे तो शो एंटरटेनमेंट म्हणून दाखवला जातो. पण हे नेहमी बिग बॉसनी लक्षात ठेवावं की हा खेळ लहान मुलंसुद्धा पाहतात. असलं फालतू दाखवू नका हो.